सुंबरान मांडल या बघा मांडल, सुंबयारान मांडल या बघा मांडल. सुंबरान कुणाला या बघा कुणाला, सुंबयारान कुणाला या बघा कुणाला. वनया काशी लिंगाला या बघा लिंगाला, वनया काशी लिंगाला या बघा लिंगाला. पांढरीच्या देवाला या बघा देवाला, वासी अवघड कानाला या बघा कानाला. पुरवंतीच्या बाळाला या बघा बाळाला, तांब्या झाड देवाला या बघा देवाला.
साऱ्या विघ्न काळाला या बघा काळाला, अगणीच्या लोळाला या बघा लोळाला. देवा चरण वंदून वंदून पाया त्याच्या पडून पडून जातो माझ्या बघा मार्गाला, ववी सुटल्या जाग्याला.
बोल.
गावा कोलवाडीला वाडीला गा, गावा कोलवाडीला वाडीला. खडकाच्या माळाला माळा लागा, नारू माझा गावडा गावडा. निघून या चालला चाल लागा, मार्गाला लागला लागला. दिवसाच्या गोंड्याला गोंड्या लागा, सूर्या भीम झाल्याला झाल्याला. अन सूर्याच किराण गावा कोल वाडीला. अरे खडकाच्या माळाला खडकाच्या माळाला.
ए.
दोन दादा गुंडावर गुंडावर पडल्याल, माझ्या नारुबान पाहिलं नारुबान पाहिलं. अरे बोलायाला लागला सांगायाला लागला, हेच माझ द्याव किर ह्याच माझ द्याव.
आणि काय घडलं मात्र त्या जाग्याला
आणि त्या गावा कोलवाडीला काय लागलं होतं शिवा घडायला त्या जाग्याला.
खडकाच्या माळाला त्या नारुबान गडा करणा घेतल्याला घाट दुपारत संगतीला देवाचा सबिन्याच साहित्य देवाच्या पूजेच संगतीला घेतले. नारुबा चालला मात्री त्या जाग्याला.
सर्व सारं साहित्य घेतलं नारुबा गावड्याने निघून चालला होता खडकाच्या माळाला त्या जाग्याला.
गावा कोलवाडीला आणि खडकाच्या मालाला जाऊन नारुबा किसना पोचायला. ख्वान खुन मेड दोषाने सांगितले आले, अरे हे नारुबा दोन गुंड दिसत्या त्या दगडावर सूर्याच पहिला किराण नारुबा पडल्याला असल, देव देव माझं म्हणायचं आणि फुलं पाणी घालायचं त्या जाग्याला.
आणि एवढं बर का त्या टायमाला नारोबा गावड्या काय लागला होता करणी करायला त्या जाग्याला.
त्या गावा कोलवाडीला आणि खडकाच्या मालाला नदार नारुबा लागला या टाकायला. उगावतीला सूर्याभीम झाल्याला सूर्याच किराण त्या खडकाच्या माळाला दोन गुंडाव पडल्याला मात्री त्या जाग्याला.
नेत्रानं पाहिलं नारोबा गावड्यानं त्या टायमाला नारोबा गावड्यानं विचार मना देण्याचा शिवा केला. या कुंडीवर पडलेल्या किरण हे माझं दोन देव आहेत बर का त्या जाग्याला.
अरे देव माझा मनात देव माझा मनात गेला देवा जवळ गेला देवा जवळ. उडियाच्या देवाला उडियाच्या देवाला पाणी लागला घालायला पाणी घालू लागला, अरे पाणी घालू लागला उडियाच्या देवाला फुलं लागला वायाला फुलं लागला वायाला. अरे उडियाच्या देवाची जुडियाच्या देवाची सेवा करू लागला, सेवा करू लागला. त्या खडकाच्या माळाला नारुबाला दोन देव दिसल, देवाच्या जवळ गेला आणि त्या जोडीच्या देवाला त्या गेला.
जुडीच्या देवाला त्या नारोबा गवळ्यानं सवलच्या परला घेऊन आल्याला पाणी फुलं लागला होता घालायला त्या जाग्याला.
ताजी पाणी ताजी फुलं आणली आली देवाला, पाणी लागला घालायला आणि फुलं लागला व्हायला त्या जाग्याला.
जसं नीतीच्या नियमानं नारोबा गावड्या त्या दोन गुंड्याची सेवा लागला होता करायला.
शेवा चाकरी लागलाय देवांची करायला, फुलं पाणी लागला देवाला घालायला. सर्व देवाची पूजा अर्चा वर अरवली आणि प्रकार काय घडला मात्री त्या जाग्याला.
आणि त्या कडकाच्या माळाला नारोबा गावड्या काय लागला होता करायला शिवा त्या जाग्याला.
पूजा वरली सर्व सार केलं आणि सुवर्णाच्या दुपारीत खैराचा इंगुळ घातला त्या जाग्याला.
जसा कैराचा इंगळ लागला होता घालायला नाही झुपारती लागला होता आपल्या जुडीच्या देवासनी दावायला त्या जाग्याला.
लोबांद्याचा उदा त्यावर घालायला, डाव्या हाताला घाट त्यानं धरायला, उजव्या हाता दुपारत इटबिरू देवाची काकड आरती लागला करायला त्या जाग्याला.
जसा नारोबा गावडा त्या खडकाच्या माळाला दोन्ही देवांची काकड आरती लागला होता करायला शिवा त्या जाग्याला.
बोलायाला लागला सांगायला लागला, एवढ्या दादा वेळाला एवढ्या दादा टायमाला देवाला देवायाच्या समोर देवायाच्या समोर भगवानाच्या समोर दोन्ही हात जोडल दोन्ही गुडघे टेकल.
अरे विठू बिरू देवाच दर्शन या घेतलं. अरे नारू माझा यो गावडा गान माघारीच या फिरला. अरे घर दादा वाड्याला जाऊन त्या या पोचला. एवढ्या भार या वेळ लागान, एवढ्या भार या टायमाला. विचार मनाचा केला त्या नारुबा गावड्यानं, शेवा देवाची त्या.